नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरामधील मुख्य रस्त्यावर आहे, ज्या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणी जे रस्त्यावरती अगोदर गिट्टीच गिट्टी होती आणि त्या गिट्टीवरती भर म्हणून बारीक चुरी टाकण्यात आलेली आहे. त्या चुरीमुळे वाहनधारक मोटरसायकल जे आहेत त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत आहे. काका, या गिट्टीवरून गाडी चालवते वेळेस आपल्याला काय त्रास होत आहे?
पडण्याची भीती आहे.
पडण्याची भीती आहे.
पडण्याची भीती आहे. बरेच पडले लोक.
कधी असं बरेच पडले. तुम्ही तुम्हाला असं कधी वाटलं का की हे झालं पडतो म्हणून असं कधी गाडी चालवते
हा, पडण्याची भीती आहे, पडण्याची भीती आहे.
आहेत? बरं, हे गिट्टीवर चुरी जी टाकलेली ती योग्य आहे की अयोग्य आहे?
हम्म. ते नाही, आहे आहे आहे.
बरं, काय करायला पाहिजे प्रशासनानं?
ते त्याच्यावर चांगला रोड करायला पाहिजेत, म्हणजे त्याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे.
आपण जाणून घेतलं
गाव मोठं आहे अर्धापूर, छोटं नाही गाव. आणि ब- उत्पन्न खूप आहे भरपूर अर्धापूरचं. त्याच्यामुळे शासनाने लक्ष देऊन गाव चांगलं केलं पाहिजे.
आपण जाणून घेतलं की मोटरसायकल जे धारक आहेत ते त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत आहेत. वयोवृद्ध आपल्याला बोलत होते गटानी सर. या ठिकाणी मोटरसायकल जे आहे ते आता हे पाहू शकता की लहान बाळ नेते वेळेस त्यांना कसरत करावं लागत आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये कसरत करावं लागत आहे. आधी ही मोठी गिट्टी टाकली होती, जी गिट्टी आज वर आलेली आहे, त्याच्यानंतर हे टाकण्यात आलं होतं चुरी. आपण पाहू शकता की त्या चुरीमुळे मोटारसायकल धारक कशा पद्धतीनं कसरत करून येत आहे. ह्या ह्या शहरा शहरातला मुख्य रस्ता असल्यामुळं शेताकडे जाणाऱ्या येणाऱ्या लोकांची मोठी रहदारी असते या टायमाला आपण पाहू शकता. गावातील स्थानिक नागरिक यांच्याशी संपर्क साधूया. ह्या जे गिट्टीवर जी बारीक चुरी टाकण्यात आली त्याचा अनुभव कशा पद्धतीने, त्याचा तो चांगला फायदा झाला का वाईट फायदा झाला?
अर्धापूर नगरपंचायतनं जे याच्यावर गिट्टी टाकलेली आहे, हे गावात येणारा हा मुख्य रस्ता आहे आणि श्रीच्या म, विसर्जनाच्या मिरवणुकीचा सर्वात मोठा हा मार्ग आहे. प्रशासनानं जेव्हा ही गिट्टी टाकली तेव्हा मोठी गिट्टी टाकली, त्याच्यानंतर त्यांनी ती चुरी टाकली. ही चुरी नाही टाकायला पाहिजे होती, कारण की आज गौरी पूजनाच्या वेळेस जे महिला मोटरसायकल येत जात असताना आज खूप मोठ्या प्रकारामध्ये अ, दुर्घटना झालेली आहे. प्रशासनाला आम्ही विनंती केली की याच्यावर डस्ट टाका, प्रशासनानं कसल्याही प्रकारे डस्ट टाकली नाही. येत्या दोन दिवसामध्ये श्रीचं विसर्जन होणार आहे, त्या मार्गासाठी जे पहिले पूर्ण जे आहे ते बघू शकता तुम्ही. पंचायतने ही किती कोणा प्रकारे टाकली याचं आम्हाला उत्तर द्यावं. आज बघू शकता तुम्ही येता जाता या पूर्ण मार्गावर अ, अ, रोजचे चार पाच व्यक्ती अ, अ, पळत आहेत. या प्रशासनाचं प्रशासनाच्या याच्यावर दुर्लक्ष काहीच नाही, कारण की अखेरीला जनता म्हणून जनता म्हणून काय करावं, कारण की नगराध्यक्षाचा वार्ड असताना सुद्धा या वार्डामध्ये कसल्याही प्रकारे हे नाही, हे पूर्ण चुरीमध्ये ही जे चुरी बघता, कारण की लहान लेकरं रोज शाळेला येता जाताना पायालाही चुरी बुडत आहे आणि दुर्घटना जास्त वाढत आहेत. माझं प्रशासनाला विनंती आहे की याच्यावर या दोन दिवसामध्ये डस आणून टाकावे, नाही तर आम्ही एक प्रशासनाला आम्ही विनंती अजून एक त्यांना विनंती करतो याच्यावर डस टाकावे, नाही तर आम्हाला नगरपंचायत येऊन बसावं लागेल, ही आमच्या जनतेच्या वतीने मागणी आहे.
या ठिकाणी सगळ्यात मोठा रहदारीचा मार्ग आहे. खरंच कशा पद्धतीने लोकांना या ठिकाणी कसरत करावं लागत आहे आपण पाहू शकता की या ठिकाणी दूधधारक असतील किंवा शेताकडून अं, माळव आणणारे असतील, चारा आणणारे असतील, मुख्य आता पाहू शकता की चारा घेऊन येणारे पुन्हा शेतकरी आहेत का, त्यांना कशा पद्धतीने या ठिकाणी कसरत करावं लागत आहे. हे दूध दूधवाले आहेत, कारण हा ग्रा- या परिसरातून जवळपास शेतकरी वर्ग मोठा आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होत आहे. मी पुन्हा प्रशासनाला विनंती करतो की ह्या ठिकाणी डस्ट टाकण्यात आला तर खूप जणांचा फायदा होईल. मी Bhagyashesh warta सोबत आनंद शिंगारे, नांदेड, अर्धापूर.